सामाजिक प्रगतीचं पाऊल. महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, तुमचं महानेटवर्क. महाराष्ट्रात लॉकडाऊनमुळे कोरोना रुग्णांची संख्या कमी होत असली तरी लहान मुलांची संभाव्य लाट लक्षात घेऊन स्वतंत्र विलगीकरण कक्ष निर्माण करण्यात यावं, यासाठी शिवसेना तालुका प्रमुख माननीय संजय आप्पा शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली शिर्डी येथील प्रांताधिकारी माननीय गोविंद शिंदे साहेब यांना युवा सेनेच्या वतीनं निवेदन देण्यात आलंय. यावेळी युवा सेनेचे युवा नेते प्रसाद पाटील, अमररावसाहेब गायकवाड, शिवसेना उपतालुका प्रमुख अक्षय तळेकर, युवा सेना उपतालुका प्रमुख प्रताप निर्मळ, विशाल बागुल, संकेत पैठणकर, सद्दाम इनामदार, विशाल उपाध्ये, प्रवीण घोरपडे, कृष्णा पारखे, सागर हिवाळे आदी कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते. महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, शिर्डी.